भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा छत्रपती संभाजीनगर उत्तर ग्रामीणच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन राज्यपाल हरिभाऊ बागडे, आमदार अनुराधा चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा ऐश्वर्या अभिषेक गाडेकर यांनी 2026 या वर्षाची दिनदर्शिका बनवली आहे.
भाजपा महिला मोर्चाच्या दिनदर्शिकामध्ये विविध प्रकारची माहिती छापली आहे. यात विविध लोकोपयोगी योजनांचा समावेश, नवनवीन माहितीपर गोष्टी, सूचना, विविध नोंदी, कामांचा तपशील आदींचा समावेश करून सुस्पष्ट मांडणी करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्षा ऐश्वर्याताई गाडेकर यांच्या माध्यमातून यापूर्वी देखील तालुकाध्यक्ष असताना व लोकप्रतिनिधी म्हणून विविध पदावर असताना अशा दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आहे. नवीन वर्षानिमित्त प्रकाशित झालेल्या या दिनदर्शिकेच्या विमोचन प्रसंगी राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण, माजी आरोग्यमंत्री डॉक्टर नामदेव रावजी गाडेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रामू काका शेळके, माजी उपमहापौर राजू शिंदे व आदी जिल्हा व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.